Consistency is the key of success, but the previous year questions is the must. म्हणजे फक्त स्टडी करतो, फक्त वाचतो, अशातून आपली एक्झाम क्लिअर होणार नाही. त्यामुळे टेस्ट सिरीज घेतली पाहिजे, पी वाय क्यूज सोडवले पाहिजेत. अपयशानं खचून न जाता त्यामध्ये निरंतरता, सातत्यता ठेवली पाहिजे. आज मी स्टडी करते, लगेच क्लिअर झालं, हे होत नाही यामध्ये. मग त्यासाठी तुम्ही कोचिंग भेटते तर कोचिंग केली घेतली पाहिजे.
कालच यू पी एस सीचा रिझल्ट लागला आणि देशामध्ये पहिली मुलगी आली. त्यामुळे एकविसावं शतक हे मुलींचं शतक आहे असं बोललं जात होतं, पण मुलींनी कर्तृत्वानं ते सिद्ध करायला सुरुवात केलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचं औचित्य सुद्धा पहा की आजच्या आपल्या ज्या सत्कार मूर्ती आहेत, श्वेताली धोंडीराम वरुटे, दोन हजार एकवीस मध्ये आपलं बी फार्मसी पूर्ण झालं आणि आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या आई वडिलांचे संस्कार, आपल्या आई वडिलांचं स्वप्न, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली दोन हजार बावीस मध्ये. आणि दोन हजार बावीस मध्ये दिलेली पहिलीच परीक्षा, त्या पहिल्याच परीक्षेमध्ये त्यांनी घवघवीत असं यश संपादन केलं. त्याबद्दल सन्माननीय श्वेता वरुटे यांचा आपल्या श्रद्धा इन्स्टिट्यूट तर्फे टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
Good evening to everyone. मी श्रद्धा इन्स्टिट्यूटची, तांबे सरांची, तिवारी सरांची खूप खूप मनापासून आभारी आहे की त्यांनी मला इथे बोलून माझा सत्कार आयोजित केला, तुमच्याशी गप्पा मारण्याची मला संधी दिली. Thank you so much sir. मी सरांना सांगू इच्छिते की मी फक्त लायब्ररीची मुलगी नाही आहे. मी आठवी ते दहावीपर्यंत इथं क्लासेसला होते. तांबे सरांच्या अंडर मी घडली आहे. त्यामुळं इथलं वातावरण, त्याच्यानंतर इथलं हे जे सगळं आपलं आहे ते मला खूप फॅमिलियर आहे. आणखीन म्हणजे ह्या वातावरणात आपण खूप छान पद्धतीनं तयारी करू शकतो. आता मी माझ्या एम पी एस सीच्या प्रवासाबद्दल तुम्हाला थोडं सांगते. दोन हजार एकवीस साली माझं बी फार्म कंप्लीट झालं. त्यानंतर तेवीसमध्ये मी फर्स्ट एक्झाम दिली. बावीसपासून मी स्टार्ट केलं होतं आणि त्याचा रिझल्ट हा आत्ता लागला. यामधून माझी मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झाली. फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालेलं आहे हे माझं. मी असं म्हणत नाही की प्रत्येकाचंच फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालं पाहिजे. माझ्या लकीली किंवा माझ्या स्टडीमुळं मला हे साध्य करता आलं. आता माझी जर्नी कशी होती हे मी तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येकानं टाईम काउंट नाही केला पाहिजे असं मला वाटतं, पण जो टाईम तुम्ही देता तो प्रॉपर दिला पाहिजे. म्हणजे मी आता स्टडीला बसली आहे आणि थोडा वेळ मोबाईल घेऊन बसले किंवा अरे झो थोडी झोप काढली किंवा फ्रेंड्सबरोबर बोलत बसले, असं नाही झालं पाहिजे. मी सकाळी सात वाजता जात होते लायब्ररीमध्ये आणि संध्याकाळी अकरापर्यंत मी लायब्ररी करत होते.
हा माझा दिवसाचा पूर्ण शेड्यूल असत होतं. हे संडेला सुट्टी वगैरे असं काही असत नव्हतं. मग मी जेव्हा लायब मी पहिला घरीच करत होते, स्टार्ट केलं तेव्हा, आणि मला वाटलं की अरे म्हणजे आपण कुठं तर लायब्ररी जॉईन केली पाहिजे. मग लायब्ररी जेव्हा मी बघितली, मग आपली अजून लायब्ररी चालू व्हायची होती तेव्हा. लायब्ररी चालू झाल्यानंतर बरोबर पंधरा दिवसात मला कळलं की आपली तांबेची लायब्ररी चालू झाली. म्हटलं मी बाबांना की आता मला काही माहिती नाही, मी लायब्ररीला जाणारच आहे. आणि इथं लायब्ररीमध्ये मी येऊन बघितलं, खूप छान वातावरण, शांत वगैरे, आणि आपल्याला अभ्यासाला जसं वातावरण अनुकूल पाहिजे तसं इथं मला भेटलं. सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी रात्री अकरापर्यंत मी स्टडी केला. आपल्या ह्या प्रवासामध्ये कन्सिस्टन्सी, सरांनी जसं सांगितलं, ती खूप मॅटर करते. Consistency is the key of success. म्हणजे आज मी स्टडी केलाय, उद्या नाही केला, परत दोन दिवस केला. कसं होतं ना, आपल्याला माहिती असतं की ऐकून लो हे म्हणजे सक्सेस घेतलेल्या मुलांच्याकडून की अरे नाही, ब्रेक घेतला पाहिजे. ब्रेकच्या नादामध्ये काय होतं की स्टडी कमी होतो आणि आपण ब्रेकसाठी जास्त ट्राय करतो की अरे नाही, मी दोन दिवस स्टडी केलाय आणि आता मी ब्रेक घेते. तर ब्रेक हे कसं असतं की तुम्ही त्यातून बाहेर न येता त्यामध्येच वेगळ्या पद्धतीचा ब्रेक घेतला पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी काय करत होते तुम्हाला सांगते. मला जेव्हा वाटत होतं की आपल्याला काहीतरी चेंज हवा आहे, तेव्हा मी मॅथ्स घेऊन बसत होते. म्हणजे मॅथ्सचे क्वेश्चन सोडवले तर बाबा मला मेंटली बूस्ट होतं की मला निवांत वाटतं. तसं तुम्हाला काय वाटतं ते इम्पॉर्टंट आहे. स्टडीतून बाहेर जाऊन म्हणजे मला आता रिलॅक्स हवा आहे असा रिलॅक्सपणा घेऊन चालत नाही आपल्या क्षेत्रामध्ये, कारण की सिलेबस खूप वास्ट आहे, सब्जेक्ट खूप आहेत, करंट तर इतकं आहे की वाचूपर्यंत पुढचं येऊन पडलेलं असतं. ते सगळं संपवणं त्या टाईम पिरियडमध्ये आणि त्या एक्झामसाठी ही खूप मोठी चॅलेंजिंग गोष्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की स्टडीमधून बाजूला न जाता त्या स्टडीमध्येच तुम्ही तुमचा एन्जॉयमेंट शोधला पाहिजे. फॉर एक्झाम्पल पॉलिटीचे क्वेश्चन्स तुम्हाला सोडू वाटतात तर तुम्ही ते सोडवले पाहिजेत. आपल्या स्टडीसाठी पी वाय क्यूचं खूप महत्त्व आहे. आता तुम्ही लोक किती सोडवता मला माहिती नाही, but previous year questions is the must. म्हणजे फक्त स्टडी करतो, फक्त वाचतो अशातून आपली एक्झाम क्लिअर होणार नाही. जुने पेपर्स कसे आहेत, त्यातून कसे क्वेश्चन्स टॅकल होतात आपल्याला. फक्त वाचलं मी आज आणि जाऊन डिरेक्टली पेपरला बसले आणि सॉल्व केले अशातून होणार नाही आहे. तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व केले पाहिजेत, इन्स्टिट्यूटचे पेपर घेतले पाहिजेत. आपल्या तांबेच्या इन्स्टिट्यूटचे पण सर चालू केलेत ना, टेस्ट सिरीज चालू केली, ही टेस्ट सिरीज घेतली पाहिजे, ती सॉल्व केली पाहिजे. त्यातून काय होणार आहे की मी आज हा चॅप्टर वाचलाय, राष्ट्रपती हा चॅप्टर जर मी वाचलाय तर तो मला कितपत कळलाय हे आपल्याला क्वेश्चन सोडवल्यानंतर कळणार आहे. फक्त वाचून उपयोग नाही आहे ना, त्यांचा विचारण्याचा ट्रेंड वेगळा आहे, आपला वाचण्याचा माइंडसेट वेगळा आहे.
त्यामुळे क्वेश्चन पेपर किंवा टेस्ट सिरीज घेतल्यामुळे फायदा काय होतो की मी जे वाचलंय बाबा तेच आयोगाला विचारलं जातं का, त्यातून आपल्याला ते कळणार आहे. त्यामुळे टेस्ट सिरीज घेतली पाहिजे, पी वाय क्यूज सोडवले पाहिजेत. पाठांतर थोडं तर आहेच, पाठांतराशिवाय M P S C complete होणार नाही आहे, कारण की जॉग्राफीला हिस्ट्रीला थोडं पाठांतर आहेच. इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी हे सब्जेक्ट असे आहेत की ते मेंटली ग्रास्प केले पाहिजेत की बाबा हे असं आहे म्हणजे हे का झालं, राष्ट्रपतीला आता राष्ट्रपती हा टॉपिक घेतला तर कोण निवडून दिलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, हे तुम्ही मेंटली आणि समजून घेऊन केलं पाहिजे. पाठांतरानं सगळ्याच गोष्टी होतात असं नाही आहे. त्यानंतर मी एक सांगेन की सॅक्रिफाईस, थोडा सॅक्रिफाईस केल्याशिवाय काहीही होत नाही. तो डायलॉग तुम्हाला माहीत असेल, कुछ पाने के लिए कुछ खोना तो जरूर पडता है. त्यामुळं काहीतरी मोठा अचीव करायचं असेल तर छोट्या छोट्या गोष्टींचे सॅक्रिफाईस केलाच पाहिजे. मी असं म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही दिवस रात्र चोवीस तास स्टडी करा किंवा खाणं पिणं सोडून स्टडी करा. प्रत्येकासाठी सॅक्रिफाईसची व्याख्या वेगळी असू शकते. काही लोक जॉब करत करतात, त्यांच्यासाठी तो सॅक्रिफाईस आहे. काही लोक बाहेर गावी राहून स्टडी करतात, त्यांच्यासाठी तो सॅक्रिफाईस आहे. आई वडिलांच्यापासून लांब राहावं लागतं. आपल्याला श्रद्धा इन्स्टिट्यूटच्या अंडर म्हणजे ह्यांच्या व्यासपीठातर्फे जर आपल्याला भेटत असेल, आपल्या गावात राहून करायची संधी भेटत असेल तर प्रत्येकानं त्या संधीचं सोनं केलं पाहिजे असं मला वाटतं. इथं तुम्हाला अवेलेबल होत आहे तर तुम्ही त्याचा नक्की पुरेपूर वापर केला पाहिजे. तुमच्या ज्या आपल्याला सुखदायक ज्या गोष्टी असतात त्या थोड्या टाईमसाठी बाजूला ठेवून कम्फर्ट झोन सोडून स्टडीवर फोकस केलं पाहिजे. मग त्यामध्ये तुम्ही क्लासेसचे आपल्या लायब्ररीचे सर म्हणजे हे घेतातच ना सर, क्लासेस चालू झालेत ना कंबाईनसाठी पण, हे तुम्ही जॉईन करू शकता. आता मी सेल्फ केलं होतं प्रिलिमसाठी, मेन्ससाठी पण मी सेल्फ केलं होतं. जे कन्सेप्ट मला कळत नाहीत ते मी तेव्हा गुगलला वगैरे बघून हे केलं होते, कारण की आपलं अजून चालू झालेलं नव्हतं लायब्ररी हे कंबाईनचे क्लासेस. तुम्हाला जर प्लॅटफॉर्म भेटत आहे तर तुम्ही त्याचा नक्कीच फायदा करून घेतला पाहिजे. म्हणजे सेल्फला काय प्रॉब्लेम होतो की एखादी कन्सेप्ट कळत नाहीये तर त्याच्यामध्ये समजून घेऊन त्याच्यावर स्टडी करण्यात तुम्हाला वेळ लागू शकतो. क्लासेसमध्ये तुम्हाला काय होणार आहे की रेडीमेड तुम्हाला भेटणार आहेत, शिक्षक भेटणार आहेत ज्यांना ते कन्सेप्ट प्रॉपरली माहिती आहेत, ते तुम्हाला इतक्या छान रीतीने समजावून सांगू शकतात की तुमचा टाइम वाचणार आहे तिथं. आपला हा सगळा टाइमचा गेम आहे. आज मी स्टडी करते लगेच क्लिअर झालं हे होत नाही यामध्ये. मग त्यासाठी तुम्ही कोचिंग भेटते तर कोचिंग केली घेतली पाहिजे. आणि त्यानंतर मी आणखीन एक गोष्ट नक्की सांगेन की माझं आज होत नाहीये, अपयश येत आहे, मला फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालं, बरेच असे आहेत की ज्यांचं नाही होत आहे. अपयशानं ख खचून न जाता त्यामध्ये निरंतरता सातत्यता ठेवली पाहिजे. आता सरांनी सांगितलं तसं ते यू पी एस सीमध्ये फर्स्ट आलेल्या मॅडम आहेत, त्यांना पाच वेळा फेल्युअर फेस करावं लागलं. मग फेल्युअरमधून आपण शिकलं पाहिजे. लास्ट पेपरमध्ये जर मला कमी मार्क्स येत असतील तर मला ते का मार्क्स कमी आलेत, पेपरचं ॲनालिसिस खूप छान पद्धतीनं केलं पाहिजे. म्हणजे हा क्वेश्चनच का टाकला त्यांनी, हे चार ऑप्शन का टाकले, फक्त क्वेश्चन न बघता त्याचे चार ऑप्शन बघितले पाहिजेत आपण की हा ऑप्शन हा का दिला आहे, हाच ऑप्शन का दिला. आणि जर तुम्ही बारीक ॲनालिसिस केलात तर तुम्हाला हे नक्की कळेल की ह्या ऑप्शनमधून पुढच्या पेपरमध्ये त्यांनी क्वेश्चन तयार केलेला आहे एम पी एस सीमध्ये, कंबाईनसाठी किंवा राज्यसेवेसाठी पण तुम्ही घेऊ शकता. हे ॲनालिसिस महत्त्वाचं आहे वाचनापेक्षा. ॲनालिसिस केल्यामुळं काय होणार आहे तुम्हाला की कसं वाचलं पाहिजे आपण हे कळणार आहे. मी वारंवार तेच सांगते की नुसतं वाचून उपयोग नाही आहे, क्वेश्चन सोडवलेच पाहिजेत. क्वेश्चन सोडवल्याशिवाय ही एक्झाम क्रॅक करू शकत नाही असं मी म्हणेन. मग तुम्ही टेस्ट सिरीज क्लासेसचे घेऊ शकता, कुठल्याही क्लासेसचे घेऊ शकता, पी वाय क्यू तर सोडवलेच पाहिजेत, म्हणजे जुन्या आयोगाचे आपले पेपर, किंवा स्वतः एखादा जर तुम्ही टॉपिक वाचताय तर त्यातून तुम्ही आपले स्वतःचे क्वेश्चन्स तयार केले पाहिजेत की बाबा असा प्रश्न निघू शकतो, तसा प्रश्न निघू शकतो. हे बाकीच्या सब्जेक्टसाठी झालं. मॅथ्स तर तुम्ही डेली केलं पाहिजे, करंट डेली केलं पाहिजे. आता सायन्स बॅकग्राऊंड प्रत्येकाचं असेल की नाही मला माहिती नाही, माझं सायन्स बॅकग्राऊंड असल्यामुळं मला ते थोडं सोपं गेलं. तर जर तुम्हाला तो सब्जेक्ट अवघड जात असेल तर तुम्ही त्यावर जास्त काम केलं पाहिजे. M P S C किंवा यू पी एस सीचं तर मी जास्त बोलत नाही, मला माहिती नाही आहे त्याबद्दल. एम पी एस सीचं कसं आहे माहिती आहे का, एखादा सब्जेक्ट जर तुमचा स्ट्रॉंग असेल तर तो जास्त स्ट्रॉंगकडे घेऊन जाण्यासाठी तुम्ही ट्राय केलं पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल माझा पॉलिटी स्ट्रॉंग होता तर तो स्ट्रॉंग आहे म्हणून कमी त्याचं करणं, स्टडी कमी करणं असं करू नका. तो जर तुमचा सब्जेक्ट स्ट्रॉंग आहे तर तुम्हाला आउट ऑफ त्याला कसं घेऊन जाता येईल हे बघितलं पाहिजे. म्हणजे वीक सब्जेक्ट आहेत त्याच्यावर तर तुम्ही काम करणारच आहे, खरं वीक वीक सब्जेक्टच्या ह्याच्यामध्ये तुम्ही स्ट्रॉंग सब्जेक्ट नाही सोडले पाहिजेत हातचे. तसं केल्यामुळे काय होणार आहे, ठरलेल्या सब्जेक्टमधून ज्यातून तुम्हाला मार्क भेटणार मार्क्स भेटणार आहेत त्या सब्जेक्टमधून तुम्हाला मार्क्स भेटायला सोपं जाणार आहे. आणि त्यामुळं <clears throat> त्यामुळे तुम्ही काय होणार आहे, कट ऑफच्या जवळ जाणार आहे. कट ऑफ बघितला तर खूप वाढतोय, त्यामुळे आपण ओपन जनरलचंच डोक्यात ठेवून स्टडी केला पाहिजे. म्हणजे मला ओपन जनरलचंच मेरिट मारायचं आहे. हे <coughs> सर पाणी भेटलं का? <coughs> आहे सर. हां, का मी सांगत होते, हां, ओपन जनरलचं मेरिट डोक्यात ठेवून आपण प्रत्येकानं त्या दृष्टीनं तयारी केली पाहिजे. त्यामुळं काय होणार आहे की अरे नाही, हा म्हणजे थोडं कमी केलं तर चालतंय, थोडं कमी रिझल्ट लागू शकतो, अशी मनात कधीही भावना आणायची नाही आहे. मला बाबा टॉपलाच यायचं आहे ह्या विचारानं जर तुम्ही स्टडी केलात तर नक्की तुम्हाला यश मिळेल. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सातत्य ठेवलं पाहिजे.
त्याशिवाय काहीही पॉसिबल नाही आहे. एकच बुक आहे ते वारंवार वारंवार रिपिटेशन केलं पाहिजे. पॉलिटीचं मी लक्ष्मीकांत यूज करत होते. मेन्सपर्यंत माझं ते बावन्न वेळा वाचून झालं होतं लक्ष्मीकांत. म्हणजे माझा तो स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे म्हणून मी तुम्हाला सांगते हे. त्याच्यानंतर बुकलिस्ट तर सरांनी तुम्हाला सांगितलीच असेल, तरी पण मी काय यूज केलं ते मी सांगते. मी करंटसाठी परिक्रमा करत होते. आता करंटचं कसं करत होते हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते. एक महिन्याची परिक्रमा घ्यायची, ती कंप्लीट करायची, त्याच्यानंतर नेक्स्ट मंथची कंप्लीट करायची आणि गेल्या महिन्याची परत तीच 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 वाचायची. आठवड्याचे सात दिवस असतात, त्यामुळे मी एक परिक्रमा सलग सात वेळा वाचत होते. एक परिक्रमा सलग सात वेळा वाचल्यामुळे काय होतंय, रिपीटेडली तेच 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 वाचल्यामुळे आपल्या मेंदूमध्ये ते फिट होतंय आणि ऑप्शन आले की आपल्याला ते टॅकल करायला सोपं जातंय. पॉलिटीचं मी तुम्हाला सांगितलं. इकॉनॉमिक्ससाठी मी देसले वगैरे यूज केलं होतं. एकाच बुकमधून सगळे सब्जेक्ट न करता मी देसले सरांचं, कोळंबे सरांचं, अरे ह्या टॉपिकमधून ॲग्रिकल्चर म्हणजे देसले सरांच्या बुकमधून ॲग्रिकल्चर छान दिलं त्यांनी, त्यातून मी ते कव्हर करू शकते. आर बी आय हे आपल्या कोळंबे सरांच्या बुकमधून दिलंय, ते त्यातून मी छान करू शकते. असं मी पहिले फर्स्ट जेव्हा मी रिडिंग चालू केली इकॉनॉमिक्सची तेव्हा मी अशा पद्धतीनं केलं की कुठला टॉपिक मला कुठल्या बुकमधून छान समजतो, कुठल्या क्लासच्या नोट्समधून तुम्हाला समजत असेल, आपल्या क्लासच्या नोट्समधून समजत असेल तर तुम्ही त्यातून करू शकता. मी सेल्फ केल्यामुळं मला हे जास्त करावं लागलं. तुम तुम्हाला तो प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे, तुम्ही नोट्स नक्कीच करू शकता. फक्त कसं आहे, एकावर डिपेंड न राहता स्वतःच्या तयारीसाठी आणि एक्स्ट्रा नॉलेजसाठी आपण एक सोर्स सोडून दुसरा सोर्स यूज केला पाहिजे असं मला वाटतं. मॅथ्स माझं असल्यामुळं ठीक असल्यामुळं मी काही जास्त मॅथ्स वगैरे केलं नाही. राहिला सब्जेक्ट सायन्स, सायन्स माझं बॅकग्राऊंड असल्यामुळं तेही मला ठीक गेलं. जास्त मी हां हिस्ट्रीचं एक सांगायचं राहिलं. हिस्ट्रीचं कसं होतं, हिस्ट्रीचा सिलेबस खूप वास्ट आहे. म्हणजे आपल्याला मध्ययुगीन पण आहे, प्राचीन पण आहे, आधुनिक पण आहे. ते झाल्यानंतर नाईन्टीन फोर्टी सेवन नंतरचं पण ते लोक विचारतात. तर तर ह्यातलं मी काय केलं पाहिजे, तुम्ही प्री तेच मी पुन्हा परत सांगेन, प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघितले पाहिजेत. तुम्हाला एक पॅटर्न ठरलेला दिसेल की बाबा ह्या टॉपिकवर शेतकरीवर प्रश्न विचारलाच जातो, अठराशे सत्तावन्नच्या उठावावर प्रश्न हा विचारलाच जातोय, तर तो तुम्ही पहिला करून घेतला पाहिजे. असं करून म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स हे तुम्ही बघून त्यातून स्टडी केला पाहिजे. प्रत्येकाची टेक्निक वेगळी असू शकते, प्रत्येकजण पहिला बुक रीड करून त्यानंतर पी वाय क्यू बघू शकतं किंवा पी वाय क्यू बघून काही जण शिफ्ट बुककडे होऊ शकतात. But P Y Q is the must. म्हणजे पी वाय क्यू शिवाय तुम्ही ही एक्झाम क्रॅकच करू शकत नाही. आणि त्यानंतर टेस्ट सिरीज. आता हे सगळं स्टडीचं झालं. पेपरला गेल्यावरचा एक तास हे आपण सगळं वर्ष दोन वर्ष केलेलं असतंय, तो एक तास खूप महत्त्वाचा आहे. आणि तो तास मी तुम्हाला सांगते, मी एक्झाम दोन वेळा दिले, प्रिलिम्स दिली, मेन्स दिली. तो तास असा आहे ना की पापणी उघडतो न उघडतो तोपर्यंत तो तास संपून जातो, एका तासाचा पिरियड. आणि त्यामध्ये आपल्याला साठ मिनिटामध्ये शंभर क्वेश्चन्स टॅकल करायचे आहेत.
It's not a joke. म्हणजे फक्त वाचून नाही तर ते समजून घेऊन आपल्याला करायचं आहे. त्यात आणि मॅथ्सचे क्वेश्चन्स असतात, त्यासाठी टेस्ट सिरीज इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला इथं बसून टाईम लावून ते सोडवता येऊ शकतं. टेस्ट सिरीज नक्की घ्या, त्या सॉल्व करा, त्यातून काय चुकलंय, माझं कुठं चुकतंय हे सगळं ॲनालिसिस करा आणि मग त्यानुसार तुम्ही तुमची पुढची हे ठरवू शकता की म्हणजे कुठं चुकलंय, काय झालंय. अशा रीतीने मी माझी एक्झाम क्लिअर केली. मी आता परत पुढच्या एक्झामसाठी ट्राय करतीये, होपफुली होऊन जाईल, बघू आता काय होतं. आणि मी पुन्हा एकदा तांबे सरांचं आणि आपल्या तांबे श्रद्धा परिवाराचं खूप खूप मनापासून आभार मानते की या ठिकाणी मला त्यांनी बोलवलं, तुमच्याशी कम्युनिकेट करण्याची संधी दिली. Thank you, thank you so much.